महाराष्ट्राचे मंत्री दिवाकर रावते आणि दीपक सावंत यांनी बेळगाव जिल्ह्यात प्रवेशबंदी लागू करण्यात आलेली आहे. जिल्हाधिकारी आणि जिल्हा दंडाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार 24 ते 27 मे पर्यंत ही प्रवेशबंदी लागू असणार आहे. कर्नाटकातील नगरविकास मंत्री रोशन बेग यांनी सोमवारी जय महाराष्ट्र विरोधी फतवा काढल्यावर सीमा भागातले मराठी बांधव आक्रमक झालेत. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीने मराठी परिपत्रकासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आयोजित केलाय. या मोर्चात सहभागी होण्यासाठी रावते आणि परब बेळगावात जाणार होते. आज दुपारी 12 वाजता संभाजी चौकात हा मोर्चा सुरू होणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात येणार आहे. कर्नाटकात जय महाराष्ट्र बोलणाऱ्यावर बंदी घालण्याची भाषा करणारे मंत्री रोशन बेग यांना महाराष्ट्र कर्नाटक समन्वय मंत्री चंद्रकांत पाटील यांनी चोख प्रत्युत्तर दिलंय. कर्नाटकला लागणारी अतिरिक्त वीज, आरोग्य सुविधा आणि पाणी महाराष्ट्र पुरवतोय, त्यामुळे असं असताना बेग यांची भाषा खपवून घेतली जाणार नाही असंही ते म्हणाले. या प्रकरणी कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं असून वेळप्रसंगी सुप्रीम कोर्टात जाणार असल्याचा इशाराही सरकारने दिला.
कर्नाटकच्या मंत्र्यांनी जे विधान केलं आहे किंवा तिथल्या लोकप्रतिनिधी जे विधान केलं आहे त्याचा महाराष्ट्र निषेध करतो. कोणालाही जय महाराष्ट्र म्हणण्यापासनं या देशामध्ये थांबवता येणार नाही. या महाराष्ट्राच्या संविधानानं तो अधिकार दिलेला आहे. त्यामुळे आम्ही त्या संदर्भात कर्नाटक सरकारला आमचा निषेधही कळवतो आहे आणि केंद्र सरकारलाही आम्ही सांगतोय की अशा प्रकारे देशामध्ये ही भावना योग्य नाही आहे.
पनवेल, भिवंडी आणि मालेगाव तिन्ही महापालिकांसाठी सरासरी 55% मतदान झाल्याची माहिती निवडणूक आयुक्त जे.एस. सहारिया यांनी दिली. उद्या या निवडणुकीचा निकाल लागणार आहे. त्यामुळे उमेदवारांची धाकधूक चांगलीच वाढली आहे. पनवेलमध्ये भाजपसमोर महाआघाडीचं आव्हान आहे, तर भिवंडीत समाजवादी पार्टी आणि राष्ट्रवादीची आघाडी आहे, तर काँग्रेस, भाजप आणि शिवसेना स्वतंत्र नशीब आजमावत आहेत. तर मालेगावात गोमांस बंदी हटवण्याचं आश्वासन देणाऱ्या भाजपाला किती यश मिळतंय हेच पाहायचं.